नमस्कार, मी भागवत फोके. मी मागच्या 3 महिन्यापूर्वी सॉईल कल्चरची किट घेतली होती आणि मोसंबीला सोडलेली होती पहा. तर मागच्या 3 महिन्यात माझ्या म्हणजे उन्हाळा असताना पण मोसंबीवरची जी काळोखी आहे आणि तिचं डेव्हलप एकदम अप्रतिम, असं विशेष नाही त्याबद्दल काही किंवा कोणचंही पण झाड पाहा तुम्ही, तुम्हाला एक पण झाड याच्यात पिवळं दिसणार नाही. याच्या अगोदर जवळपास बऱ्यापैकी पिवळे दिसायचे. आता ह्या प्लॉटला मी सॉईल कल्चर सोडलेलं आहे आणि इकडच्या छोट्या प्लॉटला सोडलं नव्हतं पहा. दोन्हीच्या काळुंकीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर पुन्हा मी 10 किट सोडलेले आहे. सरला मागितल्या होत्या, पण आजपर्यंत अजून मिळालं नाही. ते 8 दिवसात तिथे म्हणली तयार करून. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी एक एक दोन दोन सोडून अनुभव घ्यावा की बाकी ज्या फसव्या कंपन्या आहे त्यांच्यापासून तरी चांगला रिझल्ट, एकदम भारी रिझल्ट आलेला आहे. आणि मोसंबीच्या क्वालिटीत बी एकदम मस्त आहे. मोसंबीची क्वालिटी पण पहा, कुठंच डांग किंवा काहीच नाही असं विशेष, म्हणजे एकदम भारी मोसंबी पण एकदम असं म्हणजे साईज पण भारी आहे त्याची आणि नॅचरल स्पॉट आहे, एकदम भारी आहे असं.